काल मंगळवारी दहा डिसेंबर रोजी parbhani येथे भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती जागेवरून काढून तिचा अवमान एका इसमाकडून करण्यात आला होता. असे कृत्य करणाऱ्या त्या इसमास पकडून नागरिकांनी चोप दिला. त्यानंतर जमलेल्या जमावाने रास्ता रोको करत निषेध नोंदवला. या झालेल्या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा पुतळा आहे. त्यासमोर संविधानाची प्रतिकृती सायंकाळी साडेचारच्या सुमारास एका इसमाने काढली. हा प्रकार नागरिकांना माहीत होताच नागरिकांनी त्या इसमास चोप दिला. घटनास्थळी पोलीस आले आणि नागरिकांच्या तावडीतून त्या इसमास उचलून पोलीस ठाण्यात नेले. या घटनेनंतर शहरातील बाजारपेठा बंद झाल्या. या घटनेची माहिती समाज माध्यमाद्वारे समोर आल्यानंतर सगळीकडे तणाव निर्माण झाला होता. या घटनेच्या निषेधार्थ आज अकरा डिसेंबरला शांततेत बंद पाळण्याचं आवाहन प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केले आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी शिलवंत इंगळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा.
ताकद से बोल, हिम्मत से बोल.